नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
महाराष्ट्र पत्रकार संघाचा 21वा वर्धापन दिन उत्साहात साजरा. राज्यस्तरीय अधिवेशन आणि पुरस्कार वितरण सोहळा अतिग्रे येथे संपन्न. महाराष्ट्र पत्रकार संघाचा 21वा वर्धापन दिन आणि राज्यस्तरीय अधिवेशन व पुरस्कार वितरण सोहळा हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे येथील संजय घोडावत विद्यापीठात अत्यंत उत्साहात आणि जल्लोषात पार पडला. राज्यभरातून आलेल्या पत्रकारांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेत या सोहळ्याला विशेष रंगत आणली. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेच्या पूजनानं झाली. मान्यवरांचं स्वागत वृक्षभेट, कोल्हापुरी फेटा आणि हलगीच्या गजरात सन्मानपूर्वक करण्यात आलं. विविध क्षेत्रातील मान्यवर व कर्तृत्ववान पत्रकारांना यावेळी विविध पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यावेळी पत्रकारितेच्या समोरील आव्हानं आणि समाजातील विश्वासार्हता या विषयावर प्रमुख वक्ते किरण सोनावणे यांनी विचार मांडले. यांनी म्हटलं की पत्रकार हा समाजाचा सजग प्रहरी असून तो केवळ घटना सांगत नाही, तर समाजाची दिशा ठरवतो. अशा पत्रकारांचे मनोबल वाढवणारे उपक्रम ही काळाची गरज आहे. कोल्हापूरचे पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी पत्रकार व पोलीस यांच्यातील समन्वय आवश्यक असल्याचं सांगून सकारात्मक बातम्यांद्वारे समाजात विश्वास निर्माण करण्याचं आवाहन केलं. खासदार धैर्यशील माने यांनी पत्रकार हा समाजाचा आरसा असून लोकशाहीसाठी त्याची भूमिका अत्यंत महत्त्वाची असल्याचं स्पष्ट केलं. कार्यक्रमास माजी आमदार सुजित मिणचेकर, माजी आमदार राजू किसनराव आवळे, केडीसी बँकेचे संचालक विजयसिंह माने, माणगावचे सरपंच राजू मगदूम, पोलीस उपाधीक्षक सदानंद सदाशिव, ज्येष्ठ पत्रकार मोहन हवालदार यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. संघटनेचे राज्याध्यक्ष विलासराव कोळेकर यांनी संघटनेच्या 20 वर्षाच्या प्रवासाचा आढावा घेत सांगितलं की 2004 साली कोल्हापूर येथून सुरुवात झालेल्या संघटनेचे 21वं अधिवेशन कोल्हापूर जिल्ह्याच्या यजमानांनी होणं ही अभिमानास्पद गोष्ट आहे. यावेळी पत्रकार सुनील कांबळे यांची राज्य उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. कोल्हापूर जिल्हाध्यक्ष अनिल उपाध्ये, राज्य कार्यकारिणी सदस्य राजकुमार चौगुले यांच्या हस्ते मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. राज्य शासनाचा पुरस्कार प्राप्त पत्रकार आयुब मुल्ला व राष्ट्रीय चॅनलचा पुरस्कार मिळवलेले जय कराडे यांचा मान्यवरांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. सत्कार मूर्तींना कोल्हापुरी फेटा, स्मृतिचिन्ह व सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. तसेच महाराष्ट्रभरून आलेल्या पत्रकारांना लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांची प्रतिमा आणि ऐतिहासिक वास्तूंचे सचित्र भेटवस्तू देऊन विशेष स्वागत करण्यात आलं. कार्यक्रमासाठी अत्याधुनिक ध्वनी व्यवस्था, प्रशस्त हॉल आणि उत्कृष्ट बैठक व्यवस्था उपलब्ध करून देण्यात आली होती. यामुळे उपस्थितांनी समाधान व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल महाराष्ट्र पत्रकार संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, सहकार्य करणाऱ्यांचं विशेष अभिनंदन करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रशांत कुंभार आणि प्रशांत भोसले यांनी केलं. आभार प्रदर्शन राज्य संपर्क प्रमुख बाबासाहेब राशीनकर यांनी केलं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.